Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ऐन फेब्रुवारी महिन्यामध्ये उकाडा वाढू लागला असून आतापासूनच पाणी टंचाईच्या झळा लागू लागल्या आहेत. अशावेळी आपण पाणी तयार करू शकलो असतो तर किती बरं झालं असतं असा विचार नकळत मनात येऊन जातो. पण आता खरंच पाणी तयार करणं शक्य आहे. बायोगॅस प्रकल्पात थोडेसे आधुनिक तंत्रज्ञान वापरून दररोज एक हजार ते एक लाख लिटर पाण्याची निर्मिती करण्याचे तंत्रज्ञान पुण्यातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शास्त्रज्ञ पार्थ सारथी मुखर्जी यांनी विकसित केले असून आज त्यांनी पत्रकार परिषदेत याची माहिती दिली आहे. पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला सायडल कंपनीचे सीईओ दीपक जयवंत, उद्योजिका रोहिणी खारकर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष स्थापत्य अभियंता सोनाली आपटे, सीओईपी पुणेमधील अभियंता सुभाष गुप्ते, I I T मुंबईचे वैमानिक अभियंता आणि कल्याणी ब्रेक्स पुणेचे अध्यक्ष Milind Palkar, chemical industry professional doctor Manoj Kharkar, Sasa Seidel उत्पादन प्रमुख भाऊसाहेब कंडरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या संशोधनाची माहिती देताना मुखर्जी म्हणाले, ओल्या कचऱ्यापासून खत आणि ऊर्जा निर्मितीसाठी बायोगॅस प्रकल्प उभारण्यात येतात. मात्र याच प्रकल्पामधून ऊर्जेबरोबरच आपल्याला पाणीही मिळू शकते. बायोगॅस हे एक हायड्रोकार्बन आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात हायड्रोजन असतो. आपण जेव्हा बायोगॅस पेटवतो तेव्हा ठराविक तापमानानंतर यातील हायड्रोजन ऑक्सिजनच्या संपर्कात येऊन एच टू ओ पाणी तयार होते आणि वाफेच्या स्वरूपात वर उडून जाते. अशा वेळी चिमणीच्या तोंडाशी हे वॉटर रिकव्हरी युनिट वापरल्यास नागरिकांना पिण्याचे चांगले योग्य पाणी मिळू शकते. एक किलो बायोगॅस पासून दोन लिटर पाणी तयार होऊ शकते असा दावा शास्त्रज्ञ पार्थ सारथी मुखर्जी यांनी केला आहे. पुढे बोलताना पार्थ सारथी मुखर्जी म्हणाले, हे एक सिद्ध झालेले तंत्रज्ञान असून उत्तर अमेरिकेत अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी हे तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. तसेच दोन हजार तीन मध्ये या तंत्रज्ञानाच्या शोधासाठी मला राष्ट्रीय पारितोषिक देखील मिळाले आहे. सरकारची एक योजना आहे नॅशनल बायोगॅस मॅनेजमेंट प्रोग्राम. या अंतर्गत संपूर्ण देशभरात दहा लाख बायोगॅस प्रकल्प उभारले जात आहेत. त्यापैकी काही प्रकल्प सुरू देखील झाले आहे. मात्र आगामी प्रकल्प उभारताना जर सरकारने वॉटर रिकव्हरी युनिट त्यात बसवल्यास ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होईल. तसेच हे उपक्रम तयार करण्यासाठी उद्योग उभा केल्यास ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देखील उपलब्ध होईल. शिवाय या उपकरणाला मेंटेनन्सची गरज नाही. हे तंत्रज्ञान मोठे उद्योग समूह, भाजी मंडई आणि मोठ्या बायोगॅस प्रकल्पासाठी फायदेशीर आहे.
जेव्हा एखाद्या उद्योग समूहात बायोगॅस प्रकल्प उभारला जातो तेव्हा त्याचा आर ओ आय तपासला जातो, पण हे वॉटर रिकव्हरी युनिट बसवल्यास त्याचा आर ओ आय आणखी सुधारतो, तसेच कार्बन क्रेडिट बेनिफिट देखील मिळतो, असेही मुखर्जी यांनी सांगितले. अनेकदा पाण्यासाठी शहरे आणि ग्रामीण भागात बोरवेल लावले जातात, यामुळे जमिनीतील पाणी पातळी कमी होते. शिवाय पाणी काढण्यासाठी विजेचा खर्च येतोच आणि कालांतराने पाण्याची गुणवत्ता देखील बिघडते. मात्र बायोगॅसपासून पाण्याची निर्मिती केल्यास अशी कोणतीही समस्या निर्माण होणार नाही. विशेष म्हणजे या तंत्रज्ञानाचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास देशातील पाण्याचा प्रश्न येत्या तीन वर्षात पूर्णपणे संपूर्ण संपून जाईल, असा विश्वास देखील पार्थसारथी मुखर्जी यांनी यावेळी व्यक्त केला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.